नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा झाला सत्कार, वाढदिवसानिमित्त जपली सामाजिक बांधिलकी. कोगनोळी येथील प्रगतशील शेतकरी व भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते कुमार अण्णासो व्हटकर यांच्या वाढदिवसानिमित्त इयत्ता दहावीमध्ये नेत्रदीपक गुणप्राप्त करून यशसंपादन केलेल्या विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा ग्रामीणचे अध्यक्ष बाळासाहेब हादीकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, हलसिद्धनाथ शिक्षण समूहाचे संस्थापक विठ्ठल kolekar, शिक्षण विभाग प्रमुख उद्धव काजवे महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत किशोर व्हटकर यांनी केले. त्यानंतर वाढदिवसानिमित्त हलसिद्धनाथ सहकार व शिक्षण समूहाच्या वतीने तसेच उपस्थित मान्यवरांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सकाळपासूनच कोगनोळी भाजपाचे अध्यक्ष कुमार पाटील, विजय अमृततुल्य चहाचे मालक विजय लोखंडे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना व प्रत्यक्ष भेटून तसेच भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. कोगनोळी केंद्रांतर्गत व निपाणी केंद्रांतर्गत इयत्ता दहावीमध्ये केंद्रात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थिनींचा व्हटकर कुटुंबियांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हा सत्कार बाळासाहेब हादीकर, उद्धव काजवे महाराज, सुनील माने, रंगा कागले, बबलू पाटील, अजित पाटील, नितीन कोकणे, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई व्हटकर, संजय व्हटकर, सौ मीनाक्षी वाडकर, सौ राजश्री कांबळे यांच्यासह उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून सामाजिक बांधिलकी जपल्याचे प्रतिपादन ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी करून या उपक्रमाचे कौतुक केले. तर भाजपा ग्रामीणचे अध्यक्ष बाळासाहेब हादीकर यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे कोणतेही कार्यक्रम कोगनोळीमध्ये वारंवार राबवले पाहिजेत असा आशावादही व्यक्त केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार दीपाली कांबळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी कोगनोळीसह हंचनाळ, मत्तिवडे, हदनाळ येथून भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.